ताई, तुम्ही परवा भाषणात जे नाशिकच्या जागेवरून उल्लेख केला की प्रीतमताईला मी नाशिकवरून उभा करेल, तर बऱ्याच ठिकाणी असं समज झाला की लोकसभाच्या निवडणुकीला तुम्ही त्यांना उभा करताय.
आता हे बघा, समज होणाऱ्या लोकांच्या नासमजपणाचं हे लक्षण आहे. मी रोज बैठका घेते, गेले 30-35 दिवस झाले आणि रोज मी लोकांच्या भेटीगाठी घेते. प्रतिसाद तर चांगलाच आहे. आता बघू मतात कसा उतरेल.
ताई, तुम्ही परवा भाषणात जे नाशिकच्या जागेवरून उल्लेख केला की प्रीतमताईला मी नाशिकवरून उभा करेल, तर बऱ्याच ठिकाणी असं समज झाला की लोकसभाच्या निवडणुकीला तुम्ही त्यांना उभा करताय. नेमकं काय त्या बोलण्यामागचा?
आता हे बघा, समज होणाऱ्या लोकांच्या नासमजपणाचं हे लक्षण आहे. असं काही नाहीये. एखादी सभा आहे, मी दिवसातले 8-9 तास बोलते. 30 दिवस झाले मी बोलायले, म्हणजे काय तुम्हीच गणित करा किती तास बोलायले. एखादा विषय सहज बोलून लाईटली बोलला की प्रीतमताईंची उमेदवारी 10 वर्ष खासदार आहेत त्यांची म्हणजे त्यांना न देता मला दिली, तर ताईंचं सासर तिकडे आहे, नाशिकला पाठवून देऊ त्यांना. एवढं स्वागत जास्त झालं तिकडून, बरेच लोकांनी मेसेज केले. पण ह्या मी काही उमेदवारी कोणत्या लोकसभा उमेदवारी विधानसभा काहीच म्हणले नाही. एवढं बोलण्याचा म्हणजे तो विषय परत मीडियानेच तसं दाखवला, पण ठीक आहे, मला त्याचं काही उत्तर द्यावं असं वाटत नाही.
ताई, 7 तारखेला नरेंद्र मोदी साहेबांची सभा आहे असं सांगितलं जातं. काय नेमकं सभा आहे?
नाही, आता माझ्याकडे त्याचं काही डिटेल्स नाही, काहीच नाही.
ठिकाण वगैरे ताई, प्रचार.